नमस्कार, एस पी न्यूज चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन बातमीसोबत स्वागत. आज अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं प्रणवश्री मंगल कार्यालय पाच नंबर चौकामध्ये सर्व पदाधिकारीची कार्यकर्त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये मेळावा संपन्न झाला. नेमकं त्याच्या मागले कारण का हे जाणून घेण्यासाठी आज आपण थेट राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप बाबा खंडापूरकर यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. गेल्या तीन महिन्यापूर्वीच मांजरेगाव ते गातेगाव पोलीस स्टेशनवर धडक मोर्चा काढण्यात आला होता. अवैध दारू विक्रेत्यासाठी हा मोर्चा काढण्याचं संगोपन केलं होतं आणि आज पंधरा जूनला नुकताच हाच मोर्चा एमआयडीसी पोलीस स्टेशन अंतर्गत पडणार असल्याचं छायाचित्र आपण एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला दाखवणार आहोत. आज आपल्यासोबत अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप बाबा खंडापूरकर हे आहेत सोबत. जाणून घेणार त्यांची प्रतिक्रिया. बाबा, काय सांगाल, कशा प्रकारे तुमचा मोर्चा असणार आहे आणि कितपट किती कार्यकर्त्याच्या सोबत हा मोर्चा धडक मोर्चा एमआयडीसी पोलीस स्टेशनला धडकणार आहे?
आम्ही येत्या पंधरा जून रोजी भामरी बसवंतपूर नावाचं लातूर शहरातलं गाव आहे. या गावामध्ये जवळपास तेवीस हातभट्टी दारू आणि सात गांजाचे दुकान आहेत. या गांजा आणि दारूच्या विक्रीमधून वर्षाकाठी तेवीस कोटी रुपयाचा फायदा या दारूवाल्यांना होतो. आणि या गावाची सध्या परिस्थिती एवढी विदारक आहे, रात्री एक वाजता दोन वाजता दारू मिळते आणि जे दारू प्यायला लोक येतात त्यांना माहीत नाही दारूचं दुकान कुठलं आहे, कुणाच्या घरी जातात. आणि विशेष म्हणजे दिवसा दुपारी एक वाजता दोन वाजता या गावातली महिला गावामध्ये राहू शकत नाही. कुठल्याही क्षणी हे दारूवाले त्यांच्यावर हल्ला करतात. आणि लातूरमध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात दारू भामरी गावामध्ये विकली जाते आणि या हातभट्टीमध्ये नवसागर आणि नशाच्या गोळ्या आहेत. याच्यामुळं गेल्या दीड वर्षामध्ये शंभरपेक्षा जास्त माणसं मेलेली आहेत. हे शंभर माणसं नसून एका माणसामागे पाच लोकांचं कुटुंब असतं, म्हणजे पाचशे माणसं बेघर झालेली आहेत. लातूर जिल्ह्यामधून रोज किमान आठ ते दहा हजार लोक या ठिकाणी दारू प्यायला येतात. दारू पिल्यामुळं या ठिकाणच्या लोकांच्या किडन्या, लिव्हर डॅमेज झालेलं आहे. अत्यंत भयभीत वातावरणामध्ये या गावातील लोक आहेत आणि शेवटी सर्व मार्ग बंद झाल्यामुळे पोलीसवाले कशा प्रकारची ॲक्शन घेत नसल्यामुळे येत्या पंधरा तारखेला दुपारी चार वाजता भामरी या चौकातून आम्ही एका डालमध्ये एक कोंबडी दारूची बाटली, पैसे आणि शेण हे घेऊन एम I D सीच्या पोलीस निरीक्षकाला भेट देणार आहोत आणि त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करणार आहोत. जोपर्यंत कार्यवाही होत नाही, जोपर्यंत भादवी तीनशे अठ्ठावीस प्रमाणे गुन्हे दाखल होत नाहीत, एम पी डी ए मार्फत यांच्या हद्दपार केली जात नाही, तोपर्यंत या ठिकाणचं ठिय्या आंदोलन उठवणार नाहीत. जर तुम्ही आम्हाला दमदाटी कराल, तुम्ही आम्हाला जोर कराल, मारहाण कराल, धापात आमची माणसं मिळेल तर बेहतर, पण आम्ही माघार घेणार नाही. ही आमची शेवटची आरपारची लढाई आहे. जर तुम्ही त्रास दिलात या ठिकाणी मी आत्मदहन करू, अशा प्रकारचा इशारा मी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूर बाबा देत आहे.
नक्कीच जर भामरी गावची दारू जर बंद नाही झाली तर आत्मदहन करेल असं राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या वतीने सांगण्यात. भामरी गावच्या काही महिला सुद्धा आहेत की जेणेकरून आपल्या संसारात मुलाबाळात त्रस्त आहेत, ते दारू पिऊन घरी येतात, मारहाण करतात आणि घरातला संसार उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहत नाही, असं काही महिला सुद्धा आहेत. ताई, काय सांगाल तुम्ही आज बाबाकडे आलेले आहेत, नक्कीच बाबापाशी तुम्हाला न्याय मिळेल का?
मिळालं.
बरं, काय सांगाल इथल्या पोलीस स्टेशनला तुम्ही?
दारू बंद करा म्हणून.
बस एवढंच?
हा, दारू बंद करा आणि आमचं लेकरू एक मेलं, आता आणि एक दहा वर्ष पंधरा वर्षाचं लेकरू आहे, ती सुद्धा रोज दारू पिऊ लागले हातभट्टी. एक लेकरू मेलं, त्याचे दोन लेकरं आहेत लहान लहान. कसं करावं आम्ही त्या सुनाला लेकराला कसं सांभाळावं सांगा.
नक्कीच सुना बाळाला आणि लेकरा बाळाला कसं सांभाळावं असे प्रतिपादन अ, काही मुस्लिम समाजाची सुद्धा महिला आपल्या सोबत आहे, त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहोत त्यांची प्रतिक्रिया. काय सांगाल भाभी?
आम्ही दोन वर्षापूर्वी ह्यांना सांगता, ह्यांनी ऐकत नाही. माझा जीव दोनदा जाता जाता झटका आलेले मी वाचले. माझे गल्लीचे बाया माझ्यासोबत होते म्हणून मी वाचले. तर दारू बंद करा म्हणून आम्ही किती त्यांना सांगितलं, आमचं ऐकत नाही. जर ह्या निर्णय पोलिसांना नाही घेतलं तर आम्ही पोलीस चौकी समोर जाऊन आम्ही आत्महत्या करू, ते तिथं जाऊन आणि सगळे आरोप पोलिसावर आम्ही यश करू.
नक्कीच संपूर्ण आरोप हे पोलीस बांधवावर असतील असं मुस्लिम समाजाचे काही महिला सुद्धा तक्रार केले. SP News साठी मी मुख्य संपादक सुनील शिंदे, पवनसह लातूर.